सांगली जिल्हा विकास संघ आणि बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने चेंबूर एम पश्चिम मनपा कार्यालयासमोर द्राक्ष फळ महोत्सव आणि महिला बचत गटाच्या उत्पादनाचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. सांगली जिल्हा विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष संभाजी शिवाजी लोखंडे यांच्या माध्यमातून गेली सात वर्षे चेंबूर परिसरात द्राक्ष फळ महोत्सव आयोजित करण्यात येत असून या महोत्सवाला पाठिंबा आणि बळ देण्यासाठी विभागातील राजकीय, सामाजिक आणि कलाकार उपस्थित राहून प्रोत्साहन देत आहेत. प्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी प्रत्येक महोत्सवाप्रमाणे दोन हजार पंचवीस आयोजित द्राक्षफळ महोत्सवात हजेरी लावून संभाजी लोखंडे यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. दिनांक नऊ मार्च ते सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू असलेल्या या द्राक्षफळ महोत्सव आणि महिला बचत गट उत्पादनाच्या प्रदर्शनाला विभागातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात खरेदी केली. या महोत्सवाला यांनी भेट दिली. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळावा, ग्राहकांनी ताजी फळे मिळावी, शेतकरी ते ग्राहक थेट विक्री हा संकल्पनेतून विविध प्रकारचे द्राक्षे आणि फळे उपलब्ध करून देण्यासाठी गेली सात वर्ष संभाजी लोखंडे यांच्या मार्फत हा महोत्सव आयोजित केला जात आहे.
नमस्कार, मी वर्षा उसगावकर आणि आज अ, अ, गेले सहा दिवस सांगली जिल्हा विकास संघातर्फे आणि ज- संभाजी अ, लोखंडे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी द्राक्ष आणि फळ महोत्सवचं आयोजन झालेलं आहे चेंबूरमध्ये. आणि अ, गेली चार पाच वर्ष मी इथे येते आहे. मला वाटतं तिसरं वर्ष आहे का हे, अ, तर तिसऱ्या वर्षापासून मी येते, पण मला असं वाटतं की खूप वर्षांपासून मी इथे येते आहे. कारण अ, चांगल्या जे उपक्रम आहेत, चांगल्या उपक्रमांना पाठबळ देणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं आणि तसंच ते माझंही कर्तव्य आहे. अम, इथे आल्यानंतर बऱ्याच गोष्टींची मला पण माहिती झाली जी मला माहिती नव्हती. खरं म्हणजे मी एका शेतकऱ्याचीच कन्या आहे. माझे वडील दिवंगत अ, श्री अच्युतराव उसगावकर हे गोवा राज्याचे अ, मंत्री होते. तेव्हा गोवा स्वतंत्र म्हणजे राज्य झालं नव्हतं, तेव्हा ती युनियन टेरिटरी होती गोवा, दमण आणि दीव. आणि तेव्हा माझं बालवय होतं, पण तरीसुद्धा माझे वर्ष अ, म- अ, वडील जे आहेत ते कृषी मंत्री होते. फक्त कृषीच नाही तर अकरा खाती त्यांच्याकडे होती. कृषी, इलेक्ट्रिसिटी, वॉटर सप्लाय, मायनिंग, बरीच खाती, शिक्षण, बरीच खाती होती. पण माझे वडील हाडाने शेतकरीच होते. कारण आमची नारळाची शेती होती, सुपारीची शेती, नंतर काजूची, अ, ही गोव्याला. आणि मी अगदी बालपणापासून त्यांना बघत आले आणि त्यांनी चांगले चांगले सायंटिफिक प्रयोग केले होते शेतीवर. म्हणजे असे पारंपरिकच नाही तर आपल्या पद्धतीने शेती कशी चांगली चांगली होईल, चांगलं कसं यील्ड देऊ शकेल आपले जी नारळाची झाडं आहेत, असे ते नेहमी आणि त्याच्यावर खूप ते पुस्तकं त्यांचं दांडगं वाचन होतं. म्हणूनच मला असं वाटतं की या फेस्टिवलशी मी एकरूप झाले अगदी पहिल्या वर्षापासनं. आणि आपल्या देशाचा तो एक काय म्हणतो बळीराजा हा फार महत्त्वाचा आहे आपल्या देशासाठी. आणि जय किसान जय जी जवान हा नेहमीच आपला नारा राहिला राहिला आहे आणि तो नेहमीच जिवंत असला पाहिजे हा नारा. मला वाटतं जी तरुण पिढीसुद्धा आहे ती शेती व्यवसायाकडे जास्तीत जास्त आकृष्ट कशी होईल याच्याकडे सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आता कसं होतं की कुठलीही तरुण पिढी हे बघतं की आपल्याला फायनान्शियली कुठलं क्षेत्र जास्तीत जास्त पैसा देईल किंवा चांगलं हे करेल. तर मला असं वाटतं की जर या क्षेत्रामध्ये सरकारने सुद्धा योगदान दिलं तर आणि देतच सरकार, प्रश्नच नाही, पण असे जे फेस्टिवल होतात त्याच्याकडे विशेष सरकारची थोडी मदत झाली तर मला असं वाटतं की खूप चांगलं होईल आणि असे फेस्टिवल्स जे आहेत ते जास्त अजून यशस्वी होतील याच्याही पेक्षा. आता स्वतःच्या बळावर संभाजी लोखंडे आणि कांचन माने ज्या इथे उभ्या आहेत आणि अनेक महिला आहेत अजून ज्यांची नावं मला माहिती आहेत, पण त्यांची मोठी टीम आहे. तर हे सगळे मिळून जो प्रयत्न करतायत एकत्रित, त्या प्रयत्नांना आपण जसं म्हणतो तसं प्रयत्नांती परमेश्वर. आपण प्रयत्न कधीच खंडित करता कामा नये. आणि आपल्याला कसं वाटतं एखादा फेस्टिवल यशस्वी झालं नाही तर पुढे कसं होईल, तर असं नाही, तर हिरिरीने ते प्रयत्न जारी ठेवले पाहिजेत. आणि तशाच पद्धतीने गेली सात वर्ष, हे सातवं वर्ष त्यांनी उगाच नाही गाठलं आहे, तर ह्या चिकाटीने या जिद्दीनेच ते गाठलं आहे. आणि आपल्यासारख्या सगळ्या नागरिकांनी त्यांना जसं तुम्ही त्यांना मदत करता, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रसार माध्यमं तुम्ही पोहोचवता, तर मला वाटतं तुमचं सुद्धा मोठं योगदान आहे. कारण मी जे हे बोलते आहे ते जर लोकांपर्यंत पोहोचलंच नाही तर मग कुणाला कळणार पण नाही की इथे एक फेस्टिवल होतो दरवर्षी आणि ग्राहक इथे येतात आणि शेतकरी आणि ग्राहक यांच्यामधला दुवा मिटवायचा ते प्रयत्न करतात, दरी मिटवायचा प्रयत्न करतात. त्यामुळे तो ते एक दुवा आहे, म्हणजे सॉरी मला असं म्हणायचं आहे की ते एक दुवा व्हायचा प्रयत्न करतात आणि दरी ही मिटलीच पाहिजे, कारण शेतकऱ्यांना डायरेक्ट फायदा झाला पाहिजे. तर ते एवढे प्रयत्न करतात. आणि कसं आहे, सेंद्रिय शेती करून यील्ड आपल्याला मिळणं हे कमी असतं, कारण जेव्हा केमिकल घालून तुम्ही ते यील्ड काढता तेव्हा नॅचरली त्याला खूप पीक येतं. पण सेंद्रिय शेती जेव्हा तुम्ही करता ती करणं इतकी सोपी नाही आहे, कारण त्याच्यामुळे त्याची किंमत, त्याचे भाव पण जास्त असतात. लोकांना असं वाटतं की भाव जास्त आहे, पण जेव्हा दाम करी काम, कारण तुमचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. तर आजच्या ह्या युगासाठी, ह्या पोल्युशनमध्ये, ह्या सगळ्या वातावरणामध्ये अशा प्रकारचं आपण अन्न खाणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते की सगळ्यांनी अशा फेस्टिवल्सना भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे. आणि मीही माझा खारीचा वाटा उचलला याच्याबद्दल मला आनंद आहे. धन्यवाद.
परममित्र संभाजीराव लोखंडे हे गेल्या सात वर्षापासून सातत्यानं सांगली जिल्हा विकास संघाच्या माध्यमातून हा फळ महोत्सव आयोजित करत असतात. सातवं वर्ष आहे, परंतु त्यामध्ये त्यांनी सातत्य ठेवलेलं आहे. ते सांगली जिल्ह्यातून आहेत, ते Mumbai मध्ये अनेक वर्षापासून राहतात. अनेक वर्षापासून ते Mumbai मध्ये राहत असले तरी ते आपल्या मूळ गावाला, मूळ गावकऱ्यांना ते विसरलेले नाहीत. म्हणून शेतकऱ्यांच्या मालाला, कारण सांगली जिल्हा हा द्राक्ष पिकवणारा जिल्हा म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि या जिल्ह्यातील शेतकरी बांधवाचा जो माल आहे तो डायरेक्टली Mumbai करांच्या हातामध्ये पडला पाहिजे, त्यामध्ये कोणी मध्यस्थ नसला पाहिजे, या उदात्त हेतूनं त्यांनी हा महोत्सव सुरू केलेला आहे. अशा प्रकारचे जो प्रदर्शन वगैरे प्रत्येक वर्षी ते घेतात. बृहन्मुंबई महानगरपालिकेने जागेची उपलब्धता करून दिलेली आहे, परंतु एवढ्या छोटी जागा उपलब्ध करून त्यामध्ये जो हेतू त्यांना साध्य करायचा तो होणार नाही. ही जागा मोठ्या प्रमाणावर असणं पण तेवढीच आवश्यक आहे. आत्ता त्यांनी दुसरा एक हे बरोबर घेतलेला आहे प्रकल्प, की एका बाजूला फळ विक्री आहे, द्राक्ष वगैरे विकली जातात वेगवेगळ्या व्हरायटीची, त्याचप्रमाणे चेंबूर परिसरातील जे महिला बचत गट आहेत आणि ते काही ना काही आपली उत्पादनं करतात, त्यांना पण एक मार्केट मिळावं, बाजारपेठ मिळावी या दृष्टिकोनातून त्यांना पण सामावून घेण्याचा प्रयत्न त्यांनी तो केलेला आहे. म्हणूनच आज सात वर्ष सातत्यानं चेंबूर परिसरामध्ये हा जो कार्यक्रम आहे हा संभाजीराव लोखंडे करतायत. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर चेंबूर परिसरातील आता या ठिकाणी उर्षाताई उसगावकर या महाराष्ट्रातील आणि मराठी आणि हिंदी चित्रपट क्षेत्रातील एक अत्यंत ज्येष्ठ अशा त्या कलाकार आहेत, त्या स्वतः या ठिकाणी येतात आणि प्रामुख्यानं हा जो उपक्रम आहे हा उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये त्याला एक हे मिळावं आणि अनेक लोकांपर्यंत जावं असं त्यांची पण इच्छा असते. या विभागातील विविध नगरसेवक आमच्या आशाताई मराठे या ठिकाणी बसलेले आहेत, आमचे सुभाष मराठे साहेब आहेत, आमचे दीपक सावंतजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी शरद पवार गटाचे जे तालुका अध्यक्ष आहेत, ही मंडळी सातत्याने या ठिकाणी येत असते. अनेक नेते, अनेक पक्षांचे नेते, अनेक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी भेट देत असतात आणि हा जो प्रयत्न आहे हा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर या चेंबूर क्षेत्रामध्ये कसा वाढेल यासाठी सातत्यानं त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करत असतात. संभाजी लोखंडे या हे एक अत्यंत या परिसरातील कार्यक्षम असं नेतृत्व आहे आणि हे करत असताना लोकोपयोगी, समाज समाजोपयोगी जास्तीत जास्त कार्यक्रम कसे राबवावेत हे यांचा यामध्ये त्यांचा हातखंडा असतो. मी आज त्यांच्या प्रदेश प्र प्रदर्शनाला या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आम्हाला आमच्या सर्वांच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे की ज्यांच्याविषयी संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटतो अशा ज्येष्ठ कलाकार या ठिकाणी वर्षाताई उसगावकर या स्वतः आलेले आहे. अत्यंत आत्मीयतेनं आणि अत्यंत आपुलकीनं त्यांनी प्रत्येक स्टॉलला भेट दिलेली आहे, त्यांचे मनोगत ऐकून घेतलेलं आहे, त्या ज्या महिला भगिनी आमच्या आहेत त्यांचं मनोगत ऐकून घेतलेलं आहे आणि निश्चित मानानं या चेंबूरकरांना ही अत्यंत आनंददायी गोष्ट आहे. मी एक चेंबूरचा निवासी म्हणून त्यांचं या ठिकाणी अत्यंत स्वागत करतो आणि त्याच माध्यमातून माझी विनंती राहील की जोपर्यंत आमचे संभाजी लोखंडे आणि त्यांचे सहकारी ज्या ज्या वेळेला असे प्रयत्न करतील त्या त्या वेळेला ताई आपणही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी प्रत्येक वेळेला आपणही याल अशी व्यप अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा संभाजी लोखंडे यांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद.
संभाजी लोखंडे सर आणि त्यांचं पूर्ण टीमचे मी पहिले तर खूप मनापासून आभार मानते, कारण अ, कांचनताई नेहमीच त्यांच्याबरोबर असतात, अ, सर सुद्धा. आणि ते दरवर म्हणजे आता सात वर्ष झाले इथे हा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे. कारण आता वर्षाताईंनी आणि अ, पवार साहेबांनी जसं सांगितलं की शेतकरी आणि आपण ग्राहक यांच्यामधला दुवा मिटवायचं काम ते नक्कीच करतायत आणि ते केलंच पाहिजे, कारण शे शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा मोबदला मिळायला पाहिजे. मी सुद्धा असंच आठवडी बाजार माझ्या वॉर्डमध्ये कमीत कमी पाच ते सहा वर्ष तिथे चालू होता आणि चांगल्या प्रकारे तो आठवडी बाजार चालायचा, परंतु आता कामं वगैरे चालू असल्यामुळे बंद आहे. तर असं आठवडी बाजार असू दे, आता सा- दरवर्षी द्राक्षाचा इथे महोत्सव लागलेला असतात, खूप अ, कलाकार येतात. आता ह्यावेळेस अ, म्हणजे आता तीन वर्ष झालेत वर्षाताई सुद्धा इथे आवर्जून भेट द्यायला येतात आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की त्या एक शेतकऱ्यांची मुलगी आहे, त्यांनी त्यांची व्यथा पण सांगितली. म्हणून शेता शेतकरी आणि ग्राहकामधला हा दुवा मिटला पाहिजे, शेतकऱ्यांना लाभ झाला पाहिजे. इथे ह्यांनी ज्या संभाजी साहेबांनी इथे खूप छान वाक्य लिहिलेलं आहे, शेतकरी राजाला द्या पाठिंबा, द्राक्ष महोत्सव महोत्सवाच्या या भेटीला आम्ही पण येतो, तुम्ही पण या. शेतकऱ्यांचा उत्सव द्राक्ष महोत्सव नक्कीच खरेदी करून आम्हाला हातभार लावा. आणि हे खरंच, हे वाक्य खरंच आहे की याच्यामधून शेतकऱ्यांना हातभार लागणार आहे. कारण मला सुद्धा म्हणजे मला सासरी सुद्धा शेती आहे, शेतामध्ये काम करताना ज्या वेळेस पीक येतं किंवा आणि ज्या वेळेस पीक आलं असताना काहीतरी वा वादळ येतात, पाऊस येतात, त्यावेळी किती नुकसान होतं आणि त्यावेळेस काय हालत होती हे सु हे मला सुद्धा माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळे हा उत्सव भाऊंनी लावलेला आहे, भाऊंना खूप खूप शुभेच्छा देते आणि असंच यापुढेही त्यांचं का कार्यक्रमाला यशस्वी होईल अशी ग्वाही देते. त्याचबरोबर बचत गटाचे जे महाराष्ट्र अ, सरकारने बचत महिलांना जेवढी अ, खूप मोठी संधी दिलेली आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना पाच दहा लाख पन्नास लाखापर्यंत कर्ज मिळते आणि त्यांनी ते चालू ठेवलं पाहिजे. मी आत्ताच आमचा महिला बचत गटांचा सर्वांचा महिला दिन साजरा झाला, त्यावेळेस खूप महिलांचा सत्कार सुद्धा महानगरपालिकेतर्फे झालेला आहे. खरंच अभिमान आहे की आज आपण इथून तिथून पाहतोय, त्यांनी सुद्धा त्यांचा द्राक्ष सुद्धा जातील आणि महिलांचा सुद्धा रोजगार मिळतोय त्यांना, हे बघून खूप आनंद वाटला. आणि परत एकदा खूप खूप शुभेच्छा देते सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुळात आपण Mumbai मध्ये सांगली जिल्हा विकास संघ एक नावाची माझी संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून बारा वर्ष झाली या संस्थेला विविध सामाजिक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून आपण करत असतो. हे करत असताना अनेक वेळा असं बघितलं की Mumbai शहरामध्ये अनेक महोत्सव होतात, पण शेतकऱ्याचा महोत्सव कोण करत नाही. ते महोत्सवाची सुरुवात आपल्याकडून झाली तर अनेक लोक मदतीचा हात त्याच्यामध्ये देऊ शकतात, अनेक त्या लोक त्याला मदतीला पुढे येऊ शकतात. ही सुरुवात होण्याची गरज आहे. ही सुरुवात ओळखून आम्ही गेल्या सात वर्षापूर्वी या शेतकरी महोत्सवाला द्राक्ष आणि फळा महोत्सवाची सुरुवात केली आणि या सात वर्षामध्ये अत्यंत चांगला प्रतिसाद या Mumbai तल्या आणि चेंबूरच्या नागरिकांनी दिलेला आहे. आणि मराठी चित्रपटसृष्टीतील कलावंत असतील, पोलीस दलातील चेंबूर पोलीस ठाणे असेल, वाहतूक शाखा असेल, Mumbai महानगरपालिका असेल, हिरोग्राफ्स असेल, नितीन अग्रवाल साहेब असतील, हे सर्वच लोकांनी या ठिकाणी पाठिंबा दिल्यामुळं हा महोत्सव अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी साजरा होतोय. चेंबूरच्या नागरिकांचा खूप मोठा पाठिंबा त्याला मिळतोय. शेतकऱ्यांनी आणलेला शेतमाल थेट लोकांपर्यंत पोहोचवण्याची जी योजना आहे ती योजना आपण या ठिकाणी परिपूर्ण करण्याचं काम करतोय आणि चेंबूरमधल्या लोकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद याला आहे.
आज वर्षा मॅडम आल्या आहेत आणि सर पण आलेले आहेत, काय सांगणार आहात? हे लोक येतात, किती प- प्रोत्साहन मिळतो शेतकऱ्यांना?
नाही, निश्चितपणानं वर्षाताई सतत त्या ह्या कार्यक्रमाचा एक भाग आहे असं जरी म्हटलं तरी मला वाटतं ते चुकीचं ठरणार नाही, कारण त्या प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाला येतात. आमचे शेतकरी असतील, आमच्या महिला बचत गटांना आपण त्या ठिकाणी प्राधान्य देतो, त्या महिला बचत गटातले लोक असतील ते सातत्याने या कार्यक्रमाच्या वेळी वर्षाताईची आठवण काढतात, या कार्यक्रमाला कधी येणार आहेत, त्यांना भेटायची त्यांना आठवण ही होते. त्यामुळे वर्षाताई याचा भाग आहे म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. त्याचप्रमाणे सन्माननीय रवींद्र पवार साहेब आहेत, आशाताई मराठे आहेत, हे नगरसेवक या भागातले आहेत, तर त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी मिळालं आहे. या ठिकाणी असणारे या भागातले बाजूच्या नगरसेवक अनिल पाटणकर साहेब आहेत, ते सुद्धा थोड्या वेळापूर्वी या कार्यक्रमाला येऊन गेले. या भागाचे लोक राज राज्यसभेचे खासदार चंद्रकांत धांडोरे साहेब आहेत, त्यांचेच मोठं योगदान या ठिकाणी, ते सुद्धा या कार्यक्रमाला येऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपशिवसेनेचे उपनेते आणि माजी खासदार राहुल शेवाळे साहेब आहेत, त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. राहुल शेवाळे साहेबांना मुद्दाम मी सांगेन की हा उपक्रम करत असताना त्यांनी वारंवार मला माझ्या कामामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचण मारत असेल त्या ठिकाणी त्यांनी मदत करण्याचं काम केलं आहे. आयुक्तांना फोन करायचा असेल, कृषी विभागाला सांगायचं असेल, तात्काळ त्यांनी फोन लावलेला आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे. मी त्यांच्या पक्षामध्ये काम करत नाही, मी त्यांच्या पक्षाचे कुठलेही माझं हे नाही, परंतु ते एक चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. त्यामुळे त्यांनी मला सतत मदत केलेली आहे. मी विशेष आभार राहुल शेवाळे साहेबांचे मानतो, त्यांनी खूप मदत मला या ठिकाणी केलेली आहे.
त्याचप्रमाणे या बाजूचे नवाब मलिक साहेब आहेत, त्यांचे तेही वेळोवेळी कार्यक्रमाला माझ्या ठिकाणी येतात, त्यांची मदत होत राहते. या भागातले असलेले प्रकाश फातर्पेकर माजी आमदार आहेत, ते सुद्धा मदत करतात या कार्यक्रमाला. या कार्यक्रमाला राजकीय कुठले वळण नाही आहे, कुठले राजकीय लेबल नाही आहे. हा सामाजिक कार्यक्रम आहे, सामाजिक हित जपणारा कार्यक्रम आहे. त्यामुळे सगळ्या पक्षातले लोक या कार्यक्रमाला असतात. मी सगळ्यांचा आदर सन्मान करतो. सगळ्या कार्यक्रमाला सगळे हे कार्यक्रमाला येत असताना आपले पादत्र राजकीय सगळे बाजूला ठेवून या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. मी या सगळ्या राजकीय पद पदाधिकाऱ्यांचं, नगरसेवकांचं, खासदारांचं, आमदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो. विशेष आभार वर्षाताईंचं करतो. त्यांच्यासोबत असणारे मराठी आणि हिंदी चित्रपटातील कलावंत आहेत त्यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो. ते सुद्धा नेहमी मला मदत करतात, या कामाला प्रोत्साहित करत असतात. या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि शासनाचा विषय विषय जर काढला तर शासन याच्या या ठिकाणी थोडंसं कमी पडतं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तर हा कार्यक्रम आम्ही स्वयंबळावरती करतो, स्वच्छता ताकदीवरती करतो. शासनाचा याच्यामध्ये कुठलाही सहभाग नाही आहे. शासनाने जर मदत केली तर हा कार्यक्रम फार मोठ्या उंचीवरती जाऊ शकतो. जे शेत शेतीचं मध्ये असणारे जे द्राक्ष आहेत ते द्राक्ष Mumbai मध्ये आल्यानंतर जास्त वेळ ठेवता येत नाही, तर ते खराब होऊ शकतात. उन्हाचा उपयोग आला तर द्राक्ष खराब होतात. कोल्ड स्टोरेज नाही ठेवण्याची या ठिकाणी सुविधा नाही आहे. शेतकऱ्यांनी आणलेला माल या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था नाही आहे. शासनाने या ठिकाणी लक्ष दिलं तर निश्चितपणाने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल, मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होऊ शकतो. शासनाने या ठिकाणी लक्ष द्यावं अशी माझी विनंती राहील.
साहेब, आमच्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय आवाहन करणार आहे?
शेतकऱ्यांना आव्हान राहील की शेतकऱ्यांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हायला पाहिजे. त्यांनी शेत शेत शेतकऱ्यांनी पिकवलेला शेतमाल थेट लोकांपर्यंत पोहोचवण्याची योजना आपण या ठिकाणी शासनाची ती राबवते. शेतकऱ्यांनी ग्राहक या ठिकाणी आपण रोही केलेला आहे. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा दलाल नाही, मेडिएटर कोण नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थेट माल त्यांचा विक्री करता येतो, शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट होतो. गावाकडे असणारे लोकंसुद्धा याचा निश्चितपणानं कृषी विभाग असेल यांनी मला प्रमाणपत्र दिलेलं आहे की आपण करत असलेल्या या कामामुळे आमच्या शेतकरी वर्गाचा खूप प्रमाणात फायदा झालेला आहे. आणि हा असाच उपक्रम आपण सातत्यानं राबवतोय. सांगली जिल्ह्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा याच्यामध्ये सहभाग कमी असला तरी ह्या Mumbai आणि ह्या चेंबूरच्या परिसरामध्ये असणारे लोकप्रतिनिधी आहेत यांचा मोठ्या प्रमाणात या संस्थेला पाठिंबा आहे, सहकार्य आहे. त्यांच्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे यशस्वी होतोय. सांगली जिल्ह्यामधले लोकप्रतिनिधी गावाकडे लांब असल्यामुळं त्यांचा त्याच्यामध्ये फार इन्व्हॉल्व होत नस होत नाही, काही वेळेला अडचण निर्माण होत असेल, परंतु या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधी सगळे माझ्या पाठीशी उभं राहतात, मला मदत करतात. मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।